गेल्या काही महिन्यांपासून महाराष्ट्रात बीड जिल्ह्यातील santosh deshmukh हत्या प्रकरणाची जोरदार चर्चा सुरू आहे. या प्रकरणामध्ये दररोज नवीन नवीन गोष्टी समोर येत आहेत, नवीन नावे जोडली जात आहेत आणि त्यामुळे हे प्रकरण नेमकं कोणत्या दिशेला जाईल हे सांगणं कठीण झालं आहे. सुरुवातीला या प्रकरणात संशयाची सुई walmik karad यांच्याकडे वळली होती. तपासामध्ये देखील काही पुरावे सापडल्यानंतर त्यांना अटक करण्यात आली असून सध्या ते पोलीस कोठडीत आहेत. walmik karad आणि राज्यातील एका मोठ्या नेत्याचे म्हणजेच धनंजय मुंडे यांचे जवळचे संबंध आहेत हे तर सर्वांनाच माहिती आहे. त्यामुळे अशा गंभीर प्रकरणांमध्ये अटक झालेल्या व्यक्तींना एकतर जामीन मिळतो किंवा त्यांची निर्दोष मुक्तता होते आणि कधी कधी शेवटचा पर्याय म्हणून त्यांचा एन्काउंटर देखील केला जातो, अशी चर्चा दबक्या आवाजात सुरू असते. यामागे संबंधित मोठ्या नेत्याला या प्रकरणातून बाहेर काढणे हाच उद्देश असतो असे देखील बोलले जाते. बीडच्या या santosh deshmukh हत्या प्रकरणातही असेच काहीतरी घडत असल्याचा संशय व्यक्त केला जात आहे, कारण आता या प्रकरणात एन्काउंटरचा एक नवीन आणि धक्कादायक अँगल समोर आला आहे. या प्रकरणाला नवीन वळण दिलं आहे ते निलंबित पोलीस उपनिरीक्षक ranjit kasale यांनी. ranjit kasale यांनी एक अत्यंत खळबळजनक दावा केला आहे की santosh deshmukh हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी walmik karad यांचा एन्काउंटर करण्यासाठी त्यांना ऑफर देण्यात आली होती. त्यांनी हे विधान करून या प्रकरणात अनेक नवीन शक्यता निर्माण केल्या आहेत. पुढे बोलताना ते असे देखील म्हणाले की अशा कामांसाठी मोठी रक्कम दिली जाते, जी 5 कोटी, 10 कोटी किंवा अगदी 50 कोटीपर्यंत देखील असू शकते. मात्र आपण ही ऑफर स्वीकारली नाही असे देखील कासले यांनी स्पष्ट केले. कासले यांनी सांगितले की ते पोलीस दलातील सायबर विभागात काम करत होते, परंतु अशा विशेष कामांसाठी दुसऱ्या विभागातील पोलिसांना देखील बोलवून घेतले जाते. त्यांना हे माहिती होते की हे काम करण्याची क्षमता माझ्यात आहे, म्हणूनच मला ही ऑफर देण्यात आली. त्यांनी हे पण सांगितले की एन्काउंटर सारखा निर्णय घेण्यासाठी आधी मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि गृह सचिव यांच्यात एक महत्त्वाची बैठक होते. त्या बैठकीत सर्व काही ठरवलं जातं. त्यानंतर 5 ते 6 पोलिसांची एक खास टीम बनवली जाते. त्यांना मोठी रक्कम दिली जाते. त्यांच्यावर कोणतीही चौकशी होणार नाही, त्यांना वाचवले जाईल असा विश्वासही दिला जातो. बीडमध्ये santosh deshmukh हत्या प्रकरणामुळे वातावरण तापलेलं असतानाच निलंबित PSI ने एन्काउंटर सारखं धक्कादायक विधान करणं अनेक अर्थाने महत्त्वाचं ठरणार आहे. त्यामुळे आता फेक एन्काउंटर म्हणजेच बनावट चकमकींच्या जुन्या प्रकरणाची चर्चा सुरू झाली आहे. त्यामध्ये कल्याणमधील लहान मुलीवर अत्याचार प्रकरणी अटकेत असलेल्या अक्षय शिंदेच्या एन्काउंटरबद्दलही नव्याने प्रश्न विचारले जात आहेत. अक्षय शिंदेच्या एन्काउंटरची पोलिसांकडून चर्चा सुरू आहे. याबाबत बोलताना कासले यांनी थेट सांगितले की अक्षय शिंदेचा एन्काउंटर बनावट होता. त्यांनी असे देखील म्हटले की SITच्या चौकशी बसवून काही देखील उपयोग नाही. केंद्र सरकारची SIT चौकशी बसवली पाहिजे, कारण बनावट एन्काउंटर नेमके कसे केले जातात हे मी पुराव्यानिशी सांगू शकतो. आता ज्या ranjit kasale यांनी एवढे गंभीर आरोप केले आहेत त्यांना नेमकं निलंबित का करण्यात आलं हे जाणून घेणं देखील महत्त्वाचं आहे. ranjit kasale हे बीड पोलीस दलातच कार्यरत होते. त्यांनी गुजरातमध्ये जाऊन एका व्यापाऱ्याला सायबर गुन्ह्यात अडकवण्याची धमकी देऊन त्यांच्याकडे खंडणी मागितली. खंडणी मागतानाचा त्यांचा हा व्हिडिओ समोर आल्यानंतर त्यांची चौकशी करण्यात आली आणि त्यांना निलंबित करण्यात आलं.
अर्थात यापूर्वीही त्यांच्यावर विविध व्हिडिओद्वारे गंभीर आरोप झाले आहेत. ranjit kasale यांचे पूर्वीचे आरोप काही काळासाठी एका बाजूला ठेवले तरी एन्काउंटर संदर्भातील त्यांचा हा दावा निश्चितच गंभीर आहे आणि अनेक चर्चांना तोंड फोडणार आहे. या प्रकरणात मागे तुरुंगात walmik karad आणि इतरांमध्ये हाणामारी झाल्याच्या आणि त्यांना VIP treatment मिळत असल्याच्या चर्चा पण सुरू होत्या. त्यामुळे तुरुंगात नेमकं काय सुरू आहे हे स्पष्ट नाही. पण या सगळ्या प्रकरणातील महत्त्वाचा आरोपी म्हणजेच कृष्णा आंधळे अजूनही फरार आहे. कृष्णा आंधळेला पोलीस अजूनही का पकडू शकले नाहीत हा प्रश्न देखील सातत्याने विचारला जातो. महाराष्ट्राची पोलीस यंत्रणा सक्षम असून देखील आरोपी मिळत नसल्याने यामागे काहीतरी मोठे राजकीय लागेबांधे असू शकतात अशी शंका देखील लोकांच्या मनात आहे. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे जर walmik karad तुरुंगातून बाहेर आला नाही तर धनंजय मुंडे यांच्या अडचणी वाढू शकतात आणि धनंजय मुंडे यांच्या अडचणी वाढल्यास त्याचा परिणाम महायुती सरकारवर देखील होऊ शकतो. त्यामुळे धनंजय मुंडे यांचा या प्रकरणाशी काही संबंध नाही हे सरकारला पुराव्यानिशी सिद्ध करावे लागणार आहे. आज जरी सरकार धनंजय मुंडे यांच्याकडे थेट बोट दाखवत नसले तरी विरोधी पक्ष आणि जनतेच्या मनात अनेक प्रश्न आहेत. तसेच जर या प्रकरणात वाल्मिक कराडने सहकार्य केले नाही तर त्याचा एन्काउंटर होण्याची शक्यता जास्त आहे. जर वाल्मिक कराडचा एन्काउंटर झाला तर या प्रकरणाच्या तपासाला मोठा धक्का बसेल किंवा तपास पूर्णपणे वेगळ्या दिशेला जाऊ शकतो. यामुळे धनंजय मुंडे यांच्याबद्दलचा लोकांचा दृष्टिकोन बदलू शकतो. अर्थात या सगळ्या केवळ शक्यता आहेत, यातील पूर्ण स्थिती नेमकं काय आहे हे सध्या महाराष्ट्रातील कोणीही ठामपणे सांगू शकत नाही. पण निलंबित PSIच्या या आरोपामध्ये नेमकं तुम्हाला किती तथ्य वाटतं आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि माहिती देणारा हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या स्प्रेडइट चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.